किसानवाणी किसानवाणी.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या किसानवाणी या कार्यक्रमात मी मनीषा बर्डे
आणि मी सोमनाथ कांडके
आपलं मनापासून स्वागत करतो.
शेतकरी बंधू भगिनींनो, आज वार आहे शनिवार, भारतीय सौर दिनांक सतरा ज्येष्ठ शके एकोणावीसशे सत्तेचाळीस अर्थात सात जून दोन हजार पंचवीस. शेतकरी बंधू भगिनींनो, आज कार्यक्रमात सुरुवातीला ऐकणार आहोत विकसित कृषी संकल्प अभियान याविषयी चर्चासत्र. यामध्ये सहभागी तज्ज्ञ आहेत I C A R राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती इथले शास्त्रज्ञ डॉक्टर सुशील चांगन, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र दहिगावने तालुका शेवगाव इथल्या कृषी विद्या विभागाचे विषय विशेषज्ञ नारायण निबे, कृषी विस्तार विभागाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर सचिन बडदे आणि पशुसंवर्धन विभागाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर चंद्रशेखर गवळी. आणि या सर्व तज्ज्ञांसोबत चर्चासत्रामध्ये सहभागी आहेत अंकुश जोशी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, शेतीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश व्हावा आणि त्याचबरोबर शेतीचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शास्त्रज्ञ ते शेतकरी हे जे अंतर आहे हे कमी करण्याची आणि याच्यामध्ये सातत्याने शेतकऱ्यांचा शास्त्रज्ञांशी संवाद होण्याची आवश्यकता असते. शासनाच्या वतीने असे अनेक प्रयत्न केले जातात. सध्या विकसित कृषी संकल्प अभियान हे देशभरामध्ये राबवलं जात आहे. याच अभियानाविषयी आजच्या चर्चेतून आपण जाणून घेणार आहोत की हे विकसित कृषी संकल्प अभियान नेमकं काय आहे, याच्यामध्ये कुठल्या घटकांचा समावेश आहे आणि काय नेमक्या ऍक्टिव्हिटीज या अभियानाच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. आपल्या सर्वांचं आज आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे. सचिन बडदे सर, मी सुरुवातीला आपल्याकडे येतो. विकसित कृषी संकल्प अभियान नेमकं काय आहे, याचा उद्देश काय आहे, तर आपण याविषयी आधी शेतकरी बंधूंना सांगूयात.
आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि देशाचे कृषी मंत्री श्रीमान शिवराजसिंह चौहान साहेब या दोघांच्या संकल्पनेमधून या ठिकाणी कृषी विकास संकल्प अभियानाची आखणी करण्यात आलेली आहे. दिनांक एकोणतीस मे ते बारा जून या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये हे अभियान राबवण्यात येत आहे. प्रामुख्यानं देशभरामध्ये आपल्या सातशे जिल्हे आहेत. या सातशे जिल्ह्यांमध्ये दोन हजार शास्त्रज्ञांचे गट तयार करण्यात आलेले आहेत. त्यांच्या सोबतीला स्थानिक कृषी विभाग, स्थानिक आत्माचे अधिकारी, राज्य सरकारचे कृषी विद्यापीठ यांचे देखील अधिकारी आणि शास्त्रज्ञ याच्यामध्ये सहभागी होत आहेत. साधारणपणे नवनवीन तंत्रज्ञान जे आहे या तंत्रज्ञानाचा प्रसार होण्याच्या दृष्टिकोनातून आणि शासकीय योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत वेळेत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून या अभियानाची आखणी करण्यात आलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून जे काही तंत्रज्ञान प्रयोगशाळेमध्ये आहे, कृषी विद्यापीठामध्ये आहे, कृषी संशोधन केंद्राकडे उपलब्ध आहे, हे सर्व तंत्रज्ञान खरीप हंगामाच्या पूर्वेलाच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये भर पडेल, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर होतील, हा या अभियानाचा प्रामुख्याने उद्देश आहे. सोबतच प्रत्येक गावामध्ये नाविन्यपूर्ण शेती करणारे, वेगवेगळे प्रयोग करणारे शेतकरी याच्यामध्ये असतात.
असे शेतकरी ओळखणं आणि अशा शेतकऱ्यांच्या नवनवीन प्रयोगाचं डॉक्युमेंटेशन करणं, त्याची नोंदणी घेणं हे देखील या अभियानाचा प्रामुख्याने उद्देश आहे. असे दोन ते तीन प्रामुख्याने उद्देश ठेवून या अभियानाची आखणी करण्यात आलेली आहे. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील दोन कृषी विज्ञान केंद्र आहेत आणि या दोन कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आमचं कृषी विज्ञान केंद्र दहेगावने जे आहे या अंतर्गत आमच्याकडे दोन टीम तयार झालेल्या आहेत आणि त्या दोन टीमच्या माध्यमातून आम्ही सात तालुक्यामध्ये आमच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहोत.
नक्की सर. निबे सर, नेमकी याची अंमलबजावणी कशी होती?
शेतकरी बंधूंनो, शेतीचा विकास करणं आणि शेतकऱ्यांचं जीवन परिवर्तन करणं याला सर्वोच्च प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे आणि या संकल्पनेतून आपल्याला विकसित कृषी संकल्प अभियान हे एक यज्ञ म्हटलं तरी त्या ठिकाणी काही हरकत नाही, त्याला आपण एक महायज्ञ सुद्धा या ठिकाणी म्हणू शकतो. आणि हे अभियान आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राबवण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राने त्या ठिकाणी अतिशय सूत्रबद्ध असं कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. कृषी विज्ञान केंद्र दहिगावनेचं जर आपण कार्यक्षेत्र बघितलं तर अहिल्यानगरमधील नेवासा, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा आणि अहिल्यानगर या सात तालुक्याचं आहे. कृषी विज्ञान केंद्राने या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती जामखेड तालुक्यामधून या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर कर्जत तालुका, त्यानंतर श्रीगोंदा तालुका आणि आज आमची ही टीम अहिल्यानगर या तालुक्यामध्ये आलेली आहे. असे एक दिवशी सहा गावं आणि दुसऱ्या दिवशी सहा गावं असे एकूण बारा गावं आम्ही दोन दिवसामध्ये त्या गावामध्ये जाऊन सर्वप्रथम सकाळच्या सत्रामध्ये एक कार्यक्रम, दुपारच्या सत्रामध्ये एक कार्यक्रम आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये एक कार्यक्रम अशा नव्वद गावामध्ये या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना विविध विषयावरती मार्गदर्शन करण्याचं काम आपण या अभियानाच्या अंतर्गत करत आहोत.
Doctor Changan sir, I C A R असेल किंवा केंद्र शासन असेल आणि राज्य सरकार असेल तर यांचं सहकार्य याच्यामध्ये कशा पद्धतीने आहे?
सर, हा जो अभियान आहे तो केंद्रीय कृषी मंत्री भारत सरकार यांनी ही जबाबदारी भारतीय कृषी अनुसंधान परिषदेकडे दिलेली आहे की हा पूर्ण उपक्रम तुम्ही सर्व भारतभर अंमलात आणायचा आहे. त्याच्यासाठी जे आयसीआरचे इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांना आपण नोडल एजन्सी म्हणून जबाबदारी दिली आहे. आपल्या महाराष्ट्रातली जर संस्था बघितली तर एन I S M म्हणजे National Institute of Abiotic Stress Management Baramati ही संस्था महाराष्ट्र राज्य आणि गुजरात या दोन्ही राज्यांसाठी एक नोडल एजन्सी म्हणून काम करते. यांच्या अंडर अटारी पुणे हे काम सगळं विभागतंय. त्याच्यामध्ये केव्हीकेंचा रोल खूप महत्वाचा आहे, कारण ते ग्राउंडवरती काम करून ते शेतकऱ्यांपर्यंत हे कसं पोहोचेल अभियान याच्यासाठी ते खूप प्रयत्न करीत आहेत. याच्या व्यतिरिक्त आत्मा आणि राज्य कृषी विभाग यांचा सहभाग अत्यंत महत्वाचा आहे आणि ते त्यांचा रोल निभावत आहेत व्यवस्थित हे अभियान पूर्ण करण्यासाठी.
निबे सर, आता हे एवढं मोठं अभियान राबवलं जात आहे, दोन हजारच्या वर गट आपल्या या अभियानामार्फत आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत, तर या अभियानातून नेमका काय संदेश आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवत आहोत, काय सांगाल?
शेतकरी बंधूंनो, आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या विकसित भारत या संकल्पनेला आपल्याला बळ द्यायचं असेल आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवायचं असेल तर या अभियानामध्ये शेतकऱ्यांनी सहभागी झालं पाहिजे. या अभियानातून असा संदेश या ठिकाणी दिला जाईल की आपण जे वेगवेगळी पिकं जी आहेत त्याच्यामध्ये खरीप हंगाम आता सुरू होत आहे आणि या खरीप हंगामामध्ये जी वेगवेगळी पिकं घेतली जातात त्याच्यामध्ये कडधान्य असेल, गळीत धान्य असेल किंवा व्यापारी तत्वावर घेतणारी पिकं असेल, त्याचप्रमाणे भाजीपाला असेल, फळपिके असेल किंवा आपल्याकडे आपण बघतो की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुग्धोत्पादन हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतलं जातं. याच्याशी संबंधित जे जे नवीन तंत्रज्ञान आहे, जे जे नवीन तंत्रज्ञान कृषी विज्ञान केंद्राने त्यांच्या शेतावरती शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन त्याचा अभ्यास केलेला आहे आणि ज्याच्यातून चांगले रिझल्ट असे या ठिकाणी आलेले आहेत, ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हाही एक या कार्यक्रमाचा संदेश याच्यामधून आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देत आहोत. आपण बघतोय खरीप हंगामाला सुरुवात होत आहे. आपण जे बियाणे आपल्या शेतामध्ये पेरतो त्याच्यावरती कीड आणि रोग या ठिकाणी येऊ नये म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये पेरणीच्या वेळेस त्याला बीज प्रक्रिया करणं, त्याचप्रमाणे आपली माती जी आहे मातीचं परीक्षण करणं, माती परीक्षणानुसार त्याचे आलेले जे रिझल्ट आहे त्यानुसार योग्य खतांचा वापर करणं, त्याचप्रमाणे जे चांगलं बियाणं आहे त्या बियाणांचा वापर करणं, त्याचप्रमाणे शेळी पालन असेल, मेंढी पालन असेल, दुग्धोत्पादन असेल त्याच्यामधलं जे आधुनिक तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना देणं, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे काय विविध प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी समजून घेणं हा एक संदेश आपण याच्यामधून करतोय. आज आम्ही जामखेड ते अहिल्यानगर हे चार तालुके या ठिकाणी बघितलेले आहेत आणि त्याच्यामधून या अभियानातून आम्हाला असं समजलं की शेतकऱ्यांकडे जे प्रश्न आहेत तर ते शेतकऱ्यांनी आमच्या पुढे मांडलेले आहेत. त्यातले जेवढे प्रश्न आम्हाला सोडवता येईल त्यात आम्ही त्या ठिकाणी सोडवलेले आहेत. तर याच्यातून जे काही प्रश्न अनुत्तरित राहणार आहेत तर ते आम्ही वरती केंद्राला त्या ठिकाणी पाठवणार आहोत. असे वेगवेगळे संदेश हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही या अभियानाच्या अंतर्गत करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्याचा विकास हेच ध्येय भारत सरकारचं आहे, महाराष्ट्र सरकारचं आहे आणि कृषी विज्ञान केंद्र आणि ज्याचे संलग्न जे विभाग आहे या सगळ्यांचा आहे आणि हाच संदेश घेऊन आम्ही शेतकऱ्यांपर्यंत जात आहोत.
नक्की सर, म्हणजे शेतकरी ते शास्त्रज्ञ ही दरी कमी व्हावी यासाठी हे अभियान राबवलं जात आहे आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न होते, जे काही अडचणी होत्या, जे काही त्यांच्या समस्या होत्या त्या थेट शास्त्रज्ञांपर्यंत ते या अभियानाच्या माध्यमातून पोहोचवत आहेत. शास्त्रज्ञ त्यांना थेट समोर मार्गदर्शन करत आहेत आणि अशा माध्यमातून हे अभियान यशस्वी होण्यासाठी सर्वच बाजूंनी प्रयत्न होत आहेत. गवळी सर, मी आपल्याकडे येतो. नेमकं कृषी विज्ञान केंद्र दहेगावने यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी नेमके कोणते कोणते उपक्रम यासाठी राबवले जात आहेत, काय सांगाल?
नमस्कार सर. कृषी विज्ञान केंद्र दहिगावने येथे शेतकरी वर्गासाठी तसेच पशुपालकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना ज्या प्रशिक्षणाची गरज आहे तर ते प्रशिक्षण राबवले जातात. याच्यामध्ये प्रथम म्हणजे एक दिवसीय प्रशिक्षण सुद्धा आयोजित केले जातात. त्यामध्ये दोन प्रकार आहेत. काही प्रशिक्षण आम्ही गावोगावी जाऊन त्या गावामध्ये घेतो. त्याचबरोबर काही प्रशिक्षण आम्ही एक दिवसीय कृषी विज्ञान केंद्रामध्ये आयोजित करतो, जेणेकरून जे कृषी विज्ञान केंद्राचे डेमो प्लॉट आहेत तर ते शेतकऱ्यांना बघायला भेटतील आणि त्यांना त्यातली तंत्रज्ञान प्रॅक्टिकली हाताळता येईल. तर हे आमच्याकडे एक दिवसाचं प्रशिक्षण असतं, शेतकरी प्रशिक्षण म्हणून. यामध्ये कोणत्याही गटातील शेतकरी सहभागी होऊ शकतो, वयोमर्यादा त्यासाठी नाहीये. दुसरं कृषी विज्ञान केंद्रातर्फे प्रशिक्षण घेण्यात येतं ते म्हणजे ग्रामीण युवक युवती प्रशिक्षण. यामध्ये तरुण युवक आणि युवतींसाठी नव प्रशिक्षण घेण्यात येतं. हे प्रशिक्षण पाच दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलं जातं कृषी विज्ञान केंद्रामध्ये. तर या प्रशिक्षणामध्ये पाच दिवसासाठी शेतकऱ्यांना राहण्यासाठी सोय केलेली आहे. तर निवासी प्रशिक्षण असतं. यामध्ये पण आम्ही पूर्णपणे शेतकऱ्यांना पाच दिवसासाठी एक विशिष्ट प्रशिक्षणाचं आयोजित केलेलं असतं. कृषी विद्येचं असू द्या किंवा पशुधन उत्पादन असू द्या, कृषी विस्तार असू द्या किंवा उद्यानविद्या असू द्या, तर अशा विविध प्रकारचे प्रशिक्षण आम्ही आयोजित करतो. यामध्ये दरवर्षी जवळपास आम्ही प्रत्येक विषयाचे तीन प्रशिक्षण आयोजित करतो ग्रामीण युवक युवतींसाठी. तर याचा नक्कीच शेतकरी लाभ घेतात. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे डेमो प्लॉट आहेत प्रात्यक्षिक जे आम्ही घेतो तर त्यामध्ये नवीन नवीन तुरीच्या जाती, तसेच कांदा बियाणे, त्याचबरोबर उस्मानाबादी शेळीचा फार्म, त्याचबरोबर कुक्कुटपालनामध्ये कुक्कुटपालनाचा फार्म आहे कृषी विज्ञान केंद्रामध्ये, त्यामध्ये विविध विविध जातीच्या कोंबड्यांच्या जाती संवर्धित केलेल्या आहेत. तर याचं पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन वेळोवेळी दिलं जातं. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांना काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सुद्धा शेतकरी कृषी विज्ञान केंद्रात येऊन शास्त्रज्ञांना विचारून त्याचं शास्त्रज्ञ निवारण करतात. तर याबद्दल केव्हीके असे उपक्रम दररोज चालू असतात. विकसित कृषी संकल्प अभियान यामार्फत सुद्धा कृषी विज्ञान केंद्रातर्फे ज्यावेळेस आपल्या कृषी मंत्र्यांनी जे धोरण ठरवले लॅब टू लँड, तर यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या शेतावर बांधावर जाऊन जे काही नवीन तंत्रज्ञान आहे की जे शेतकरी इझिली अवगत करेल सोप्या पद्धतीने, तर त्याचा शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही त्याचं प्रात्यक्षिक घेऊन त्यांना हे तंत्रज्ञान वापरण्यासाठी आम्ही कृषी विज्ञान केंद्रातर्फे काम करत आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपल्यासाठी विविध चर्चासत्रांचं आयोजन होत आहे. विविध मग पशुविज्ञान असेल किंवा कृषी विद्या विभाग असेल किंवा उद्यान विद्या विभाग असेल किंवा जैवतंत्रज्ञान विभाग असेल, अशा सर्वच विभागांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध चर्चासत्र आणि मार्गदर्शनापासून कार्यक्रम या अभियानामध्ये कृषी विज्ञान केंद्र दहेगाव यांच्या वतीने आयोजित केलं आहे. बडदे सर, मी आपल्याकडे येतो की नेमका आता हा शास्त्रज्ञ ते शेतकरी प्रवास आहे. जसं शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जातात तसं शेतकऱ्यांकडून सुद्धा तुम्हाला काही अपेक्षा असतील, काही त्यांच्याकडून संवादाची तुम्हाला काही हे वाटत असेल, तर नेमकं या विकसित कृषी संकल्प अभियानामध्ये शेतकरी बांधवांना तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल?
विकसित कृषी संकल्प अभियानाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन जे कार्यक्रम घेतोय आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. याच्यामध्ये जे उपलब्ध तंत्रज्ञान आहे, आधुनिक तंत्रज्ञान आहे, या आधुनिक तंत्रज्ञानाच्या बद्दल शेतकऱ्यांच्या मध्ये खूप उत्सुकता आहेत. शेतकऱ्यांच्या मध्ये खूप चांगल्या पद्धतीने शेती करण्याची स्पर्धा देखील गावावर सुरू झालेली आहे. विशेषतः ग्रामीण युवक आणि महिला भगिनी यांचा देखील या अभियानामध्येच नव्हे तर शेतीमध्ये सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्यामुळे नवीन नवीन तंत्रज्ञानाच्या बद्दल जो फायदा शेतकऱ्यांना घेता येतोय त्याबद्दल शेतकरी समाधानी आहेत. शेतकरी खूप चांगल्या प्रकारचे संवाद साधतात, शेतकरी खूप तांत्रिक प्रकारचे प्रश्न विचारतात, खूप शेतकऱ्यांसोबत चांगल्या प्रकारचं इंटरॅक्शन, चर्चा खूप चांगल्या प्रकारे होतात. ग्रामीण भागातला युवक हा उद्योजक बनण्याकरता उत्सुक आहे. त्यामुळे प्रक्रिया उद्योगाबद्दल, सरकारच्या विविध योजनांबद्दल देखील युवक चौकशी करतायत, महिला भगिनी देखील चौकशी करतायत. बीज प्रक्रियासारख्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु ते खूप महत्वाचे आहेत. त्याकरता महिला पुढे येत आहेत, त्याबद्दल चर्चा करतायत, ते सगळं समजून घेत आहेत. एकंदरीत हे अभियान आणि नेहमीच आमचं कार्य याबद्दल शेतकऱ्यांच्या मध्ये खूप चांगल्या प्रकारची उत्सुकता आहे. खूप चांगल्या प्रकारचं तंत्रज्ञान, ज्याला आपण खऱ्या अर्थाने लॅब टू लँड प्रोग्राम म्हणतोय, हा संपन्न होताना दिसतोय किंवा तो खऱ्या अर्थानं मला वाटतं ते यशस्वीकडे त्याची वाटचाल सुरू आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
नक्कीच. निवे सर, आपण शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल, काय अपेक्षा व्यक्त कराल?
विकसित कृषी संकल्प अभियान हे शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी तयार केलेले एक उत्तम अभियान आहे. मी कृषी विज्ञान केंद्र दहिगावने, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासन कृषी विभाग, त्याचप्रमाणे भारत सरकार कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्राशी संलग्नित सर्व संस्था ज्या आमच्यासोबत काम करत आहे यांच्या वती शेतकरी बंधूंना आवाहन करतो की आपण सर्वांनी या मोहिमेत सामील व्हायचं आहे. या कार्यक्रमाचा आपण या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे आणि या कार्यक्रमात शास्त्रज्ञांनी दिलेल्या सल्ल्याचं पालन करून आपली शेती सुधारण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपलं उत्पादन वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि शेतकऱ्याला स्वतःचा फायदा कसा होईल या उद्देशानं हे विकसित कृषी संकल्प अभियान आम्ही हे शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जात आहोत. तर सर्व शेतकरी बंधूंनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन हे अभियान यशस्वी करण्यास मदत करावी हेच मी आवाहन करेन.
डॉक्टर चंद्रशेखर गवळी सर, आपण काय आवाहन कराल?
भारतामधील जे आपले जी कृषी आधारित आपली अर्थव्यवस्था आहे, तर हा आपल्या देशाचा मुख्य कणा आहे. तर मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की चार दिवसात मोबाईल नवीन नवीन अपडेट होतात, तसंच शेतकऱ्यांनी आता अपडेट होण्याची गरज आहे. तर हे अपडेट होण्यासाठी, हे नवनवीन तंत्रज्ञान उपभोग घेण्यासाठी तरी शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्राचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
नक्कीच. डॉक्टर सुशील चांगण सर, आपण काय आवाहन कराल, काय सांगाल?
मला शेतकऱ्यांना हे एक सांगावंसं वाटतंय की आपण आता पारंपरिक शेतीला बाजूला ठेवून जे नवीन तंत्रज्ञान येत आहेत, जसे आपण पाहतो की ड्रोन टेक्नॉलॉजी ही आलेली आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना जर काही पेस्टिसाइड, फर्टिलायझर काही स्प्रे करायचे असतील तर तिथं आपण पाठीवरती जसे पंप लावून जातो तसं करण्याची गरज नाही. आपण ड्रोन टेक्नॉलॉजीने ते शेतीवरती फवारू शकतो. त्याच्यामुळे आपले पेस्टिसाइडचे पैसेही वाचतील आणि जे काही मजूर मिळत नाही हा प्रॉब्लेम आहे तोही सॉल्व्ह होईल. तसेच आपण बघतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे सध्या आपल्या सगळं सर्व जगाला ते वेढून टाकत आहे, तर ते ॲग्रिकल्चरमध्ये पण आपण त्याचा वापर करणे गरजेचं आहे. आपण जसं बघतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक प्रकार जो केव्हीके बारामतीने ऊस शेतामध्ये ते वापरलेलं आहे आणि त्यात त्यांचा वीस ते तीस टक्क्यांनी उत्पादन वाढलेलं आहे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरल्यामुळे. तर अशा नवीन टेक्नॉलॉजीला शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आत्मसात करून ह्या जे बदलतं मार्केट आहे, कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामध्ये सहभागी होऊन आपला देश तसेच जो शेवटचा फार्मर आहे त्याची प्रगती झाली पाहिजे, ह्या ह्या अभियानाचा उद्देश आहे आणि ते त्यांनी पूर्ण करावे.
नक्की सर. शेतकरी बंधू भगिनींनो, कृषी विकासासाठी मग ए आय तंत्रज्ञान असेल, आधुनिक ड्रोन तंत्रज्ञान असेल किंवा इतरही तंत्रज्ञान असेल, आधुनिकतेकडे आपलं जग चाललेलं आहे आणि शेती क्षेत्राला सुद्धा आधुनिकतेचा स्वीकार करण्याशिवाय पर्याय नाहीये. आणि याचसाठी म्हणून विकसित कृषी संकल्प अभियान शास्त्रज्ञ ते शेतकरी यांच्यामधली दरी कमी करण्यासाठी म्हणून शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे. आपल्याला जर या अभियानाविषयी काही जाणून घ्यायचं असेल, काही शंका आपल्या असतील तर त्यासाठी आजच्या तज्ज्ञांचे मोबाईल नंबर मी आपल्याला सांगतो. कृषी विज्ञान केंद्र दहेगावने इथल्या कृषी विद्या विभागाचे विषय विशेषज्ञ श्री नारायण निबे सरांचा नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर पासष्ट पंधरा सत्तर. पुन्हा एकदा नव्वद पंच्याहत्तर पासष्ट पंधरा सत्तर. तर राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती इथले शास्त्रज्ञ डॉक्टर सुशील चांगण सरांचा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर एकोणसाठ साठ शहात्तर सहासष्ट. पुन्हा एकदा सांगतो, पंच्याहत्तर एकोणसाठ साठ शहात्तर सहासष्ट. कृषी विज्ञान केंद्र दहेगावने इथल्या पशुविज्ञान विभागाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर चंद्रशेखर गवळी यांचा मोबाईल नंबर आहे सत्तर सत्याऐंशी ब्याऐंशी सत्याऐंशी छप्पन्न. पुन्हा एकदा सत्तर सत्याऐंशी ब्याऐंशी सत्याऐंशी छप्पन्न. तर कृषी विज्ञान केंद्र दहेगावने इथल्या कृषी विस्तार विभागाचे विषय विशेषज्ञ सचिन बडधे सरांचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस. पुन्हा एकदा चौऱ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावीस. आपण सर्वजण इथे आलात आणि या अभियानाविषयी शेतकरी बंधूंना जे मार्गदर्शन केलं या चर्चेच्या माध्यमातून, त्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगर आणि सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीने आपले धन्यवाद.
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 आत्ताच आपण विकसित कृषी संकल्प अभियान याविषयी चर्चासत्र ऐकलं. यामध्ये सहभागी तज्ज्ञ होते आयसीएआर राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती इथले शास्त्रज्ञ डॉक्टर सुशील चांगण, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र दहिगावने तालुका शेवगाव इथल्या कृषी विद्या विभागाचे विषय विशेषज्ञ नारायण निबे, त्याचबरोबर कृषी विस्तार विभागाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर सचिन बडदे, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाचे विषय विशेषज्ञ डॉक्टर चंद्रशेखर गवळी आणि या तज्ज्ञांसोबत कार्यक्रमात सहभागी होते अंकुश जोशी.
किसान भाइयों, गांठ बांध लो, गांठ बांध लो, बात बहुत है काम की, समृद्धि के पैगाम की।
मिट्टी के मिजाज को समझो, मिट्टी के हर राज को समझो, मिट्टी की तुम जांच कराओ, मुफ्त सॉइल हेल्थ कार्ड ले जाओ। कभी मुनासिब बीज लगाओ, सही किस्म की खाद ले आओ, जितनी जरूरी उतनी डालो, सही मात्रा खुद पहचानो, इसको अपना मंत्र बना लो, मिट्टी की सेहत को जानो। बात बहुत है काम की, कम लागत अधिक वरदान की। किसान भाइयों गांठ बांध लो।
आज ही मिट्टी की जांच कराएं, राज्य सरकार के कृषि अधिकारी से संपर्क करें और मुफ्त में सॉइल हेल्थ कार्ड पाएं। कृषि और किसान कल्याण मंत्रालय द्वारा किसान हित में जारी।
क्या बात है भाई, आजकल तो काफी खुश नजर आ रहे हो।
क्यों ना हो, अब मैं ऑर्गेनिक खेती जो कर रहा हूँ। ये पूरा प्राकृतिक है, ऑर्गेनिक है। इसमें हमारे खेत, हमारी फसल और हमारी जेब सब फायदे में होते हैं और इसमें लागत भी कम है।
जी हाँ, आप भी ऑर्गेनिक खाद का प्रयोग करें, अपनी फसल और मिट्टी को तंदुरुस्त बनाएं।
और आपकी आमदनी में इजाफा करें। अधिक जानकारी के लिए किसान call centre toll free number एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाँच पाँच एक पर कॉल करें और लॉग ऑन करें किसान dot G O V dot in और farmer dot G O V dot in.
कृषि और किसान कल्याण मंत्रालय द्वारा किसान हित में जारी।
चला तर आजच्या किसानवाणी या कार्यक्रमातून मी सोमनाथ कांडके, आपला निरोप घेतो.
मी मनीषा बर्डे
पुन्हा भेटूयात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी.